जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालयातील अल्पबचत भवन येथे आदिलशाह फारुकी संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या माजी राष्ट्रपती डॉक्टर जाकीर हुसेन राज्यस्तरीय पुरस्कार वितरण कार्यक्रमात खामगाव येथील ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारुक यांना डॉक्टर जाकीर हुसेन राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. मोहम्मद फारुक यांनी पत्रकारिता क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेत त्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चोपडा, जिल्हा जळगाव येथील माजी आमदार कैलाश पाटील हे होते. सावदा येथील डायमंड इंग्लिश मीडियमचे अध्यक्ष डॉक्टर हाजी हारून शेख यांच्या हस्ते फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमात उपविभागीय अधिकारी मनोज देशमुख, माजी सरपंच नेमीचंद सोनार, माजी आमदार कैलास चोपडा, जळगाव जिल्हा अप्पर कोषागार शकील देशपांडे, नायब तहसीलदार देवेंद्र चंदनकर, डॉक्टर राहुल मयूर जळगाव, उमवीचे सेनेट सदस्य विष्णू भांगडे जळगाव, मशीद जाकीर जळगाव, फारुख शेख जळगाव, बबन खा लाल खा तडवी, लोकनियुक्त सरपंच आडवद, शबनम समीर दफेदार पुणे, विकास झेंडे पुणे, नाना डोंगरे अहमदनगर, डॉक्टर शाकीर बागवान, अजमल शहा, अनिता चौधरी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचलन फारुख पटेल तर शबनम दफेदार यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थान अध्यक्ष फारुख शहा नोमानी यांनी मांडले, तर डॉक्टर जावेद शेख यांनी आभार व्यक्त केले. मोहम्मद फारुख यांना पुरस्कार मिळाल्याने त्यांच्या मित्रपरिवारातर्फे शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. या प्रसंगी मोहम्मद फारुख यांनी आदिलशाह फारुकी बहुउद्देशीय संस्था अडावतचे अध्यक्ष फारुकी नोमानी यांचा आभार व्यक्त करण्यासाठी शाल, बुके, फ्रेम देऊन सत्कार केला. मोहम्मद फारुख, Vidarbha news, Khamgaon.